कोणाच्या आहेत मामा हे? काय एकदा
हो.
काय सांगले याची?
तीन पाच.
तीन लाख पाच हजार. दाताला कसे आहेत?
सहा सहा व्हायले दोन्ही.
सहा सहा वारीत नेमके. बघून घ्या मित्रांनो. अं, कामाल
आम्हाला सगळ्या कामाची गॅरंटी.
कामाची फुल खात्री आहे. बघून घ्या मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बैल आहे. कामठा बैल बाजारामध्ये टॉपची वस्तू आहे. बघून घ्या, लाल कंधारमध्ये येतात. फुल तयारीवरचा जोड आहे मोठ्या मापाचा. त्यांचं नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. तीन लाख पाच हजार सांगलेले आहेत. कामाची फुल खात्री. आपलं नाव सांगा ना एकदा.
सूरज जनार्दन मिराशी.
Mobile number?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी.
ठीक आहे. कमी जास्त होतील की?
हो, होतील.
बरं, कमी जास्त होतील म्हणायत. बघून घ्या मित्रांनो, पुढची साईड, खांदा शिंगोटी, एकदम टॉप क्वालिटीचा बैल जोड आहे. कुणी इच्छुक असाल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.